उद्या आहे होळी. होळी म्हणजे वाईटावर चांगल्याची मात. उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर एक दिवा लावायचा आहे आणि उद्याचा दिवा हा फक्त होळीच्याच दिवशी लावायचा असतो, कारण तो दिवा लावताना काही वेगवेगळे नियम आहेत जे तुम्हाला पाळायचे आहेत, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता नेहमी धनहानी होते, पैसा टिकत नाही, बऱ्याच समस्या आहेत की ताई आमचा पैसा टिकत नाही किंवा धनहानी होते. भले तुम्हाला पगार भरपूर आहे पण तो जेव्हा तुमच्या वास्तूमध्ये येतो तेव्हा त्याला जाण्याचे शंभर मार्ग आहे. थोड थोडक्यात काय की पगार येण्याचा जर एक मार्ग असेल तर जाण्याचे शंभर मार्ग आहे आणि एवढं होऊन सुद्धा तुमच्याकडे पैसा टिकत नाही. बऱ्याच घरात असं होतं की अगदी खूप पगार आहे पण तो जो काही पैसा आहे तो महिन्याच्या दहा तारखेला संपतो. आणि काही काही घरांचं असं आहे अगदी कमी पगार आहे पण महिनाभर ते व्यवस्थित त्या पग पगारावर त्यांचं घर चाल चालवतात. म्हणजेच काय, आपण जो काही लक्ष्मी कमवतो तर ती स्थिर नाही आहे, ती नेहमी इकडे तिकडे <clears throat> त्या देवीचा जो काही चंचलपणा आहे तो खूप जास्त आहे. त्याच्यासाठीच तुम्हाला उद्या एक दिवा लावायचा आहे. तो कसा लावायचा ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी सकाळी तुमचं स्वतःचं घर आहे किंवा तुम्ही भाडे तत्वावर राहता तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. एवढंच आहे की सुतक, मासिक धर्म, विटाळ असेल तर करता नाही येणार. आता ज्यांना मासिक धर्म आहे त्यांनी आपल्या मुलाकडनं, नवऱ्याकडनं किंवा मुलीकडनं सेवा करू शकता. आता हा दिवा कसा लावायचा ते तुम्हाला सांगते. सकाळी उठल्यावर अर्थात आपण आपल्या घराला म्हणजे आपलं जो मुख्य दरवाजा आहे त्याला उंबऱ्याला हळदीचं लेपन करणार, मुख्य दरवाजा स्वच्छ करणार. आता त्या मुख्य दरवाजाला तुम्हाला गुलाल लावायचा आहे. लक्षात घ्या, मुख्य दरवाजाला तुम्हाला गुलाल लावायचा आहे. ही सेवा स्वतःचं घर आहे, रेंटचं घर आहे, तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्या मुख्य दरवाजाला गुलाल लावायचं म्हणजे अतिशय थोड्याशा हातात तुम्ही गुलाल घ्या, संपूर्ण दरवाजाला किंवा थोड्याशा साईडला, संपूर्ण दरवाजाला तर नाही शक्य होणार पण थोड्याशा साईडला तुम्ही गुलाल टाकून घ्यायचा, जेवढं येईल तेवढं गुलाल लावायचं. थोडंसं आपल्याला उंबऱ्याला पण थोडं थोडं गुलाल टाकायचा आणि आपल्याला द्विमुखी दिवा लावायचा आहे. आता हा द्विमुखी दिवा कसा लावायचा, तर आता द्विमुखी दिवा कसा लावायचा ते तुम्हाला सांगते. बघा, द्विमुखी दिवा हा आपल्याला तुम्ही पंती घ्या किंवा कणकेचा दिवा घ्या, जे तुमच्या घरात किंवा जे सोय सोयीस्कर असेल ते घ्या. आता जो पंती घेणार असेल तर दिवेला दिव्याला डायरेक्ट स्पर्श होता कामा नये जमिनीला. मग एखादी डिश घ्या किंवा वाटी घ्या, त्या वाटीवर तुम्हाला पंती ठेवायची आहे. पंतीवर घरातलं कुठलंही तेल तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यात अकरा अख्खाले काळे उडीद, अकरा अखाल्ले काळे उडीद, ते तुम्हाला अकराच टाकायचे आहे. अकरा टाकून झाल्यावर द्विमुखी दिवा लावायचा आहे. द्विमुखी म्हणजेच काय, एक केवढी मोठी वात करा, म्हणजे दोन वाती मिळून आपण एक वात करणार, तर दोन्ही वाती भरपूर अशा मोठ्या करायच्या आणि त्या एकमेकांच्या विरुद्ध, म्हणजेच काय, एकीचा एकी एक जर दिवा तुम्ही लावला म्हणजे एका दिव्याची वात जर पूर्वेला असली तर दुसरी पश्चिमेला येईल, या पद्धतीने विरुद्ध भासी तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. म्हणजे एकच दिवा लावायचा पण त्याच्यामध्ये दोन वाती करायच्या, फक्त दक्षिण दिशेला तोंड येणार नाही त्या वातीचं या पद्धतीने. मग आता दक्षिण दिशेला नाही येणार, मग कुठे लावायचा, तर फक्त पूर्व आणि पश्चिम या दोन दिशेला येईल अशा या पद्धतीने एका दिव्यात द्विमुखी दिवा, दोन वाती तुम्हाला करायच्या आहे आणि दिवा लावायचा आहे. त्या दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करा, फूल अर्पण करा आणि तो तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर, आता हा दिवा तुम्हाला उंबऱ्यावर ठेवणं शक्य असेल तर तो तुम्ही उंबऱ्यावरच ठेवा, मग तुम्ही डाव्या साईडला ठेवू शकता, उजव्या साईडला ठेवू शकता, तुम्हाला जसं सोयीस्कर होईल. कारण अर्थात जाणारे येणारे दिवा असल्यामुळे आपली साडी असतो, ड्रे ड्रेस असतो, तर आपल्यामुळे कोणाला त्रास होता कामा नये किंवा आपल्या स्वतःला पण त्रास होता कामा नये. मग जर तो तुम्हाला तुम्हाला उंबऱ्यावर लावणं शक्य असेल तर तो तिथे लावा, नाही तर उंबऱ्याच्या बाहेर, उंबऱ्याच्या बाहेरही तुम्ही लावू शकता. मग तुम्ही उजव्या बाजूला लावू शकता, डाव्या बाजूला लावू शकता, तुमची इच्छा. या दोन प्रकारांपैकी तुम्हाला जिथे शक्य होईल तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. पण दिवा जास्तीत जास्त तो तेवत कसा राहील या, याची काळजी घ्यायची आहे. दिवा लावत असताना उंबऱ्याला आपण जेव्हा मुख्य दरवाजावर गुलाल टाकत असतो, गुलाल लावत असताना आपल्याला हीच प्रार्थना करायची आहे की मी जी काही प्रामाणिकपणे माझ्या घरातले आणि मी जी काही प्रामाणिकपणे कष्ट करतो, आमच्या लक्ष्मीचं स्थैर्य राहू दे, आमची लक्ष्मी स्थिर राहू दे. आपल्याकडनं अनावश्यक खर्च सुद्धा कमी कमी केला पाहिजे, त्याच्यामुळे सुद्धा पैशाची अमाप प्रमाणात आपली धनहानी होऊ शकते. म्हणून हा जो उपाय करत असताना, हा दिवा लावत असताना हीच प्रार्थना करायची आहे. दिवा लावल्यावर हळद कुंकू अक्षदा अर्पण केल्यावर <clears throat> आपल्याला त्या दिव्याला हीच प्रार्थना करायची असते की माझ्या घरातली जे काही आहे तर सुख शांती समाधान नांदू दे, धनहानी होऊ देऊ नको. कारण जो काही प्रकार चालला आहे किंवा खूप जास्त खर्च होत चालला आहे, लक्ष्मी टिकत नाही आहे, तर ती स्थिर राहू दे अशी प्रार्थना करायची आहे. जेवढ्या वेळ दिवा टिकेल तेवढ्या वेळ टिकवावा, कारण आता हवा पण बरीच सुरू झाली आहे, जेवढा वेळ तो टिकेल तेवढा वेळ तो टिकवावा. आणि संध्याकाळी जेव्हा तुम्ही होळीचं दर्शन घ्यायला जाणार किंवा अगदी होळीची संपूर्ण पूजा करून, कारण बऱ्याच वेळा ताई आम्ही आमच्या घरासमोरच होळी करणार आहे. हरकत नाही, तुम्ही जर तुमच्या घरासमोर होळी करणार असेल तर होळीची संपूर्ण पूजा झाल्यावर तो दिवा उचलायचा वाती सकट आणि तो तुम्हाला होळीच्या अग्नीमध्ये दहन करायचा आहे. बघा, तुम्ही सार्वजनिक होळी करणार असेल तर तिकडे दहन करू शकता किंवा तुम्ही तुमच्या घराच्या समोर करणार असेल तर तिकडे दहन करू शकता. तुम्हाला जिथे सोयीस्कर होईल त्या पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. लक्षात घ्या, हा दिवा वर्षातून एकदाच लावला जातो. होळीच्याच दिवशी हा उपाय करायचा असतो. होळीच्या दिवशी खूप चांगले उपाय आपल्याला करता येतात. तांत्रिक असो किंवा आध्यात्मिक असो, शारीरिक कष्ट आहे आपले, मानसिक त्रास आहे, याच्यातून सुटका मिळण्यासाठी त्या होळी होळीच्या अग्नीमध्ये बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला दहन करायच्या असतात. तर त्याच्या संदर्भात पण बरेच व्हिडिओ केले आहे, तुमच्या माहितीसाठी तुम्ही तो व्हिडिओ बघा. नक्कीच तुमचं जर आजारपण असेल, कुठली गोळी चालू असेल आणि जर ती गोळी पण बंद करायची असेल तर होळीच्या अग्नीमध्ये ते कसं टाकायचं त्याची सुद्धा माहिती दिलेली आहे. नक्कीच व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हालाही मदत होईल. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.